मोहिते पाटलांना तुम्ही चालू लोकसभेला मदत करणार आहे अशी चर्चा सगळीकडे आहे आणि त्या अनुषंगानंच तुम्ही गावोगावचे दौरे करताय असंही समजतंय.
नाही, गावोगावच्या दौऱ्याचा आणि मोहिते पाटलाच्या मत्तीचा संबंध नाही. मोहिते पाटील <clears throat> Bharatiya Janata पार्टीमधून बंड करून मोठी रिस्क घेऊन ते लोकसभेसाठी मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांच्या बऱ्याच कार्यकर्त्यांची आणि आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची अशी गेल्या महिन्याभरापासून चर्चा सुरू आहे की लोकसभेला मोहिते पाटलांना मदत करावी आणि मोहिते पाटलांनी विधानसभेला मदत करावी, अशा पद्धतीचं एक वातावरण या तालुक्यामध्ये खालच्या स्तरावरती कार्यकर्ते आणि जनता यामध्ये सुरू झालेलं आहे.
तसं तुम्हा प्रमुख नेते मंडळींचं काय ह्या संदर्भात बोलणं, चर्चा, बैठका वगैरे काय झालं?
अजून झालं नाही, पण आमच्या प्रमुख त्यांचे प्रमुख काही लोकांचं एक दोन वेळा चर्चेच्या फेरी झालेल्या आहेत.
आता मोहिते पाटलांनी जर तुम्हाला विधानसभेला मदत करायची म्हटलं तर विधानसभेच्या वेळी तुम्ही भाजपातूनच उभारणार, अपक्ष उभारणार का राष्ट्रवादीतून उभारणार?
नाही, आता अजून तो विषय काय पटलावरती नाही. आमचे कार्यकर्ते सगळे चर्चा झाल्यानंतर तो विषय चर्चेला येईल, त्यावेळी चर्चा होईल.
आता मोहिते पाटलांच्या ह्या भूमिकेविषयी काय वाटतं तुम्हाला? एक तुम्ही त्यांचे कट्टर विरोधक म्हणून पूर्वीपासून काम करता.
नाही, निश्चितपणानं आमच्याही सगळ्या कार्यकर्त्यावरती, आमच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेवरती आज अन्याय झालेली जी भावना आहे आणि या भावनेतून आपण तालुक्याबाहेरचे आमदार खासदार करण्यापेक्षा आपल्याच तालुक्यातील खासदार करूया, आमदार करूया, अशा पद्धतीची भावना निश्चितपणानं लोकांबरोबर <clears throat> माझी आहे आणि त्यामुळं ही चर्चा वेग धरू लागलेली आहे.
ज्यावेळेस डोळस आमदार होते त्यावेळेस ते आपल्या तालुक्यातील होते, तरी पण तुमचे आणि मोहिते पाटलांचं म्हणजे राजकीय होतंच, तर त्याविषयी मग काय सांगू?
नाही, डोळस तालुक्यातली होती कोणी सांगितलं?
दसूरला ते राहायला होते ना, मुक्काम पोस्ट दसूर म्हणतात ते.
असेल दसूर राहा, मुक्काम पोस्टला काय, मुक्काम पोस्ट कोणाचंही कुठंही असतंय.
म्हणजे डोळस साहेब दसूरला म्हणजे तालुक्यातले नव्हते असं म्हणायचं आहे.
नाही, ते कुठं तालुक्यातले होते त्यावेळेला, ते जन्मल्यापासून मुंबईतच होते. आता नेटिव्ह प्लेस आहे एवढाच त्यांचा विषय.
मोहिते पाटलांनी अ, तुतारीत प्रवेश केला तर त्यांना तुमची मदत मिळाली. तुम्ही जनतेचे आमदार म्हणून तालुक्यात प्रसिद्ध आहात. तुम- त्यांना जर तुमची मदत मिळाली तर ते अडीच लाखानं निवडून येतील असा एक अ, मतप्रवाह चालू आहे. तर तालुक्यातीलच अ, खासदार निवडून यावं असं तुमचं म्हणणं आहे, तर तुम्ही त्यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
नाही, निश्चितपणा नुसत्या तालुक्यावरती परिणाम होत नसतो, त्याचा जिल्ह्यावरती, या मतदारसंघातल्या सगळ्या तालुक्यावरती त्याचा परिणाम होत असतो. इतर कार्यकर्त्यांचे किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांचे हातपाय गळून जातात. त्या त्या ठिकाणची मला मानणारा वर्ग प्रत्येक सांगोला असेल, माण असेल, फलटण असेल, ती मतं माढा करमाळा असतील. गेली पस्तीस वर्षे मी सामाजिक आणि राजकीय काम करतोय, त्या माध्यमातून असणारे आपलेशी लोक यावरती सोलापूर मतदारसंघामध्ये जवळजवळ चार लाख चौऱ्याहत्तर हजार एवढा धनगर समाज आहे, तिथेही परिणाम होऊ शकतो.
हे मोहिते पाटलांना मदत केल्यानंतर जे पूर्वीपासूनचे तुमचे म, मित्र होते, अं, माढ्यातले असतील, मानखटावमधले असतील, सांगोलीचे असतील, ते तुमच्यावर नाराज नाहीत का म्हणजे?
नाही, ज्या त्या राजकीय परिस्थितीमध्ये लोक निर्णय घेतात, निर्णय हा माझ्यावरती अवलंबून नसतो. मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. सर्वसामान्य लोकांच्या ज्या भावना आहेत त्याच्यावरती किंवा त्यांच्याबरोबर मी राहतो. त्यामुळं लोकांचे मैत्रीचे संबंध वेगळे आणि इथल्या लोकांची गरज काय आहे हा भाग वेगळा. त्यामुळं मैत्रीचे संबंध कायम राहतील. मैत्रीच्या ठिकाणी मैत्री असेल.
नाही, आता तुम्ही भाजपामध्येच आहात का भाजपातून बाहेर पडला?
नाही, मी अजितदादा गटाकडे होतो, पण भाजपमध्येच असल्यासारखा होतो पूर्वीपासून. भारतीय जनता पार्टीनंच.
म्हणजे असं समजून चला तुम्ही आता भाजपमध्येच आहात, पण भाजपशी बंडखोरी केलेल्या मोहिते पाटलांना जर मदत केली तर पुन्हा भाजप तुमच्यावर पुढे जाऊन नाराज होण्याची शक्यता?
नाही, कोण नाराज होतंय किंवा कोण नाही, आमच्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांचं काय मत आहे ह्याला सर्वोच्च, जशी आपली ग्रामसभा असते ती सर्वोच्च असते, तशी माझ्या दृष्टीने तालुक्यातली जनता ही माझ्यासाठी सर्वोच्च आहे.
आपण ऐंशी गावाचा दौरा केला तर त्यातून काय मतप्रवाह समोर आला, काय जाणवलं तुम्हाला?
नाही, लोकांचे अनेक मतप्रवाह आहेत.
लोकांचा कल
तुम्ही लोकसभेला उभं राहावं, कुठल्या पक्षाकडून राहावं, तुतारीकडून राहावं, अपक्ष राहावं,
पक्ष कुठला, म्हणजे तुता तुतारी का भाजपमधनं उभं राहा?
नाही कुठेही हे काय कार्यकर्त्यांचं भाजपसोबत सुद्धा राहावं, असं अनेक मतप्रवाह आहेत.
मेजर कुठला त्यातला मेजर ऐंशीमध्ये एक चाळीस गावांनी असं म्हटलं, वीस गावांनी असं म्हटलं असं.
नाही, आता त्याच्यामध्ये दोन फॅक्टर आहेत. त्याला धनगर बहुल जे गाव आहेत ते म्हणतात तुम्ही निर्णय घ्या, भाजपबरोबर राहो. मराठा समाजातली माझ्या तेवीस ग्रामपंचायती आहेत, त्याच्यामधल्या लोकांचं म्हणणं की आपण इकडं जाऊ, असा थोडा मतप्रवाह आहे.
भाजपकडून आपल्याला काय आश्वासन मिळालं विधान परिषद?
नाही, आश्वासनही आश्वासनं असतात. निवडणूक काळामध्ये दिलेल्या आश्वासनाला फार महत्त्व असतं असं मी मानत नाही.
कुठं तुम्हाला आमदारीला मदत करणार त्यांनी लोकसभेला, तुमचे डायरेक्ट काय झाले का
नाही, अजून नाही झाले आमचे डायरेक्ट.
तुम्हाला जर मोहिते पाटलांकडून ऑफर आली, बाबा आम्ही विधान परिषदला किंवा विधानसभेला तुम्हाला सहकार्य करतो, तुम्ही आता आम्हाला सहकार्य करा, तर तुम्ही भाजपचं ऐकणार की मोहिते पाटलांना सहकार्य करणार?
तुमची?
नाही, आमच्या कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये तो निर्णय होईल. त्यांची जे जे कोणाची ऑफर येईल, भारतीय जनता पार्टीची असेल किंवा मोहिते पाटलांची, आम्ही कार्यकर्त्याच्या समोर ठेवू आणि त्यामधून जो निर्णय होईल तो निर्णय अंतिम असेल.
त्यावेळेस युतीचा धर्म तुम्ही पाळणार का नाही कार्यकर्त्यांच्या निर्णयासमोर?
नाही, कार्यकर्त्याच्या सोबत जाणार, आम्ही जात धर्म पाळत नाही.
खासदार रणजितसिंह निंबाळकर आपले मित्रच आहेत. जर कार्यकर्त्यांनी सांगितलं की बाबा त्यांच्या विरोधात काम करायचं, तर मग तुमची दोस्ताबरोबर कुस्ती होणार का?
नाही, मैत्री ही वेगळी, राजकारण हे वेगळं. आमच्या कार्यकर्त्यांची जी भूमिका आहे, आमच्या कार्यकर्त्यांचं जे हित आहे, आमच्या कार्यकर्त्यांचं उद्या जे भविष्य आहे आणि रणजित निंबाळकराच्या ह्याच्यामध्ये आम्ही आज बी विरोधात नाही, उद्याही असणार नाही. मुद्दा भारतीय जनता पार्टीवरती आमचे सगळे लोक आणि जनता नाराज आहे. कोणा उमेदवाराविषयी नाराज, गेल्या वेळेला संजय मामा माझे मित्रच होते, तरीसुद्धा आमच्या कार्यकर्त्यांनी भूमिका ठरवली, भाजप सोबतच मोहिते पाटील असतील तरीही राहायचं. तेरा दिवसापासून माळशिरस तालुक्यातल्या प्रत्येक गाव पातळीवरच्या कार्यकर्त्याचं काय मत आहे या लोकसभा निवडणुकीविषयी आणि आपल्या गटानं काय भूमिका घ्यावी या हेतून जवळजवळ ऐंशी गावाचा दौरा पूर्ण झालेला आहे. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये उरलेले एकोणतीस गावाचा दौरा पूर्ण होईल आणि त्यामध्ये कार्यकर्त्यांची मतं आपण जाणून घेतोय.
भाजपकडून आपल्याला लोकसभेला उमेदवारी देण्याचं आश्वासन वगैरे मिळालं होतं, तुम्ही तयारीलाही सुरुवात केली होती. हे घोडं कशात नडलं बरं, बिघडलं कशात गणित?
नाही, निश्चितपणानं भाजपनं सोलापूर लोकसभेच्या उमेदवारीसाठी माझा विचार केला होता आणि मला कामाला लागण्याचे आदेश दिलेले होते, परंतु पक्षाला वाटलं की कुणीही तिथं बिनमताचाही माणूस टाकला तरी निवडून येऊ शकतो. हे पक्ष त्यावेळी थोडा नाही म्हटलं तरी एक आपण काय म्हणतो त्याला,
अडचणीत होता पक्ष.
नाही नाही अति
आत्मविश्वास, अति आत्मविश्वास.
हा ते आत्मविश्वास.
आत हा अति आत्मविश्वासामध्ये होता आणि त्यामुळं हा माझ्या उमेदवारीचा घोटाळा झाला.
ह्या उमेदवारी डावलण्या गेल्यामुळे तुम्ही भाजपवर नाराज आहे की पुन्हा तुम्ही भाजप बरोबरच आहे?
नाही, आता आज आजपर्यंत भाजपमध्येच आहे. इथं तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्याची मतं आजमावून आम्ही येणाऱ्या एक चार दिवसामध्ये आमच्या तालुक्यातील सर्व प्रमुख नेते मंडळींची बैठक घेणार आहे आणि त्या बैठकीमध्ये आम सगळ्या कार्यकर्त्याच्या विचारानं काय निर्णय घ्यायचा तो निर्णय होऊ शकतो.
म्हणजे आता निर्णय लोकसभेविषयी घेण्याची तर वेळ संपली, निर्णय आता लो विधानसभेसाठीच असतील तुमचे, काय असतील ते.
हो. नाही, लोकसभेसाठी सुद्धा लोकांची इच्छा आहे तुम्ही उभा राहावं आणि लोकसभे लोकसभासुद्धा लढवावी, ही सुद्धा त्याच्यामध्ये बऱ्याच कार्यकर्त्यांचं ते सुद्धा मत आहे.